नमस्कार, Satark Maharashtraमध्ये आपले स्वागत. मी रेखा भेगडे.
आयोध्या अमोल भेगडे हिच्या वाढदिवसानिमित्त दहिवली मावळ येथे कीर्तन सोहळा संपन्न झाला. कीर्तनकार मावळभूषण हरिभक्त पारायण संगीताताई येनपुरे यांची कीर्तनरूपी सेवा संपन्न झाली. यावेळी कीर्तनकार हरिभक्त पारायण दिलीप महाराज केंद्रे, हरिभक्त पारायण विकास महाराज खांडभोर, हरिभक्त पारायण बळवंत येवले, संभाजी महाराज पडवळ, भाऊसाहेब मावकर, शंकरराव पडवळ, रामदास महाराज पडवळ, वसंतराव गायकवाड, मावळ तालुका वारकरी अध्यक्ष नंदकुमार बसे, नंदकुमार शेटे, अनंता महाराज शिंदे सरपंच अशोक पडवळ, बबनराव माने, गोरख बांगर, संतोष भाऊ केदारी, आडेगावचे सरपंच ज्ञानेश्वर सुतार, आकाश पुजारी, किसन येवले, प्रशांत डाकोर, नवनाथ कोंडभर, शांताराम मावकर इत्यादी अनेक मान्यवर यावेळेस उपस्थित होते. महिलेचे कीर्तन असल्यामुळे या कार्यक्रमाला महिलांची उपस्थिती लक्षणीय होती. बापूसाहेब भेगडे यांची भाची सामाजिक कार्यकर्त्या वैशालीताई दाभाडे, लोणावळा नगरसेविका गौरीताई मावकर, नगरसेविका जयश्रीताई आहेर, कुसुमाताई दुर्गे, आडेगावच्या विद्यमान सरपंच सुनीताताई सुतार, हरिभक्त पारायण अनिताताई मोरे, हरिभक्त पारायण राणीताई वावरे, हरिभक्त पारायण सारिकाताई पदमुले, गीता शिंदे, सीमा बालगुडे अशा अनेक महिला पदाधिकारी उपस्थित होत्या. देशाचे स्वातंत्र्य सैनिक, मिलिटरी रिटायरमेंट, पंढरपूरचे वारकरी यांचा सन्मान यावेळेस करण्यात आला. तसेच मावळ तालुक्यातील वाकसई जगद्गुरू संत तुकाराम महाराज पादुकास्थान ते आळंदी पायी जाणाऱ्या सर्व वारकऱ्यांचा अमोल भाऊ भेगडे मित्रपरिवाराच्या वतीने सन्मान करण्यात आला. कार्यक्रमाचे आयोजन अमोल जगन्नाथ भेगडे यांनी केले तर कार्यक्रमाचे सूत्रसंचालन हरिभक्त पारायण संभाजी महाराज पडवळ व दिलीप महाराज खेंगरे यांनी केले. कार्यक्रमाचे साऊंड सिस्टम व मंडप डेकोरेशन योगेश गायकवाड यांनी केले होते.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी Satark Maharashtra या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. संपूर्ण महाराष्ट्रात प्रतिनिधी नेमणूक चालू आहे. आमच्या चॅनलचे अधिकृत प्रतिनिधी होण्यासाठी दिलेल्या नंबरवर संपर्क करा. धन्यवाद.